गणेश चतुर्थीला आपणा सर्वांच्या लाडक्या गणरायाचे अगदी थाटामाटात आगमन झालं आणि सगळीकडे नवचैतन्य निर्माण झालं आणि बघता बघता आपल्या सर्वांच्या लाडक्या गणरायाला निरोप देण्याची वेळ आली. पण भाविकांनी दुःखी मनाने नाही तर गणरायाला पुढच्या वर्षी लवकर येण्याने साकडे घालत ढोल ताशांच्या गजरात मंगलमय वातावरणात निरोप दिला. दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी दिवशी गणरायाचे अगदी उत्साहात वाजत गाजत आगमन झाले. गणेश चतुर्थीच्या कालावधीत येणारा रोजचा दिवस हा खास असतो. ऋषीपंचमी, उंदीरबीज, ज्येष्ठ गौरी आवाहन, ज्येष्ठ गौरी पूजन हे सण पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात आणि ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी येतो तो दिवस म्हणजे घरगुती गौरी गणपती विसर्जनाचा. वर्षभर आतुरतेने वाट पाहणाऱ्या लाडक्या बाप्पाचा 4-5 दिवसाचा थाटामाटात पाहुणचार संपून गणरायाला निरोप देण्याचा दिवस उजाडला की भाविकांचा ऊर दाटून येतो. कोणतीही दुःखी भावना मनात न आणता पुढल्या वर्षी गणरायाची आतुरतेने वाट पाहण्यासाठी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या याचा गजर करत ढोलताशांच्या पारंपरिक वाद्यांच्या तालासुरावर आणि मंगलमय वातावरणात आज गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी घरगुती गौरी गणपतीचे विसर्जन करण्यात आले. स्पीड न्यूज 24साठी ज्योती भास्करसह दिव्या कांबळे.